नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तीन तारीख, चार तारीख आणि पाच तारीख या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुका, सोयगाव तालुका, कन्नड तालुका, फुलंब्री आणि खुलताबाद या तालुक्यांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर वैजापूर तालुका, गंगापूर तालुका आणि पैठण तालुका या तिन्ही तालुक्यांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. गंथडी भागांकडे पावसाची कमतरता यावेळेसही असणार आहे. तिकडे हलका, काही ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा, काही ठिकाणी चांदनबेरी स्वरूपाचा. या वैजापूर, गंगापूर आणि पैठण या तिन्ही तालुक्यांना हलका ते पेंडवणी स्वरूपाचा, काही ठिकाणी चांदनबेरी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. फार मोठा पाऊस या तिन्ही तालुक्यांना नाही, पण घाटमाथ्यांवरती मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या तीन आणि चार पाच तारीख या तीन दिवसामध्ये होणार आहे. आजही तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्यानंतर सहा तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला उघडीप असेल आणि पुन्हा बारा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा छत्रपती संभाजीनगरला पडण्याची शक्यता राहणार आहे. त्यानंतर पुन्हा एम जी ओ फेस हा पुन्हा जवळपास पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरमध्ये दुसऱ्या फेजमध्ये येतो. म्हणजे मेडेन जुलेन या शास्त्रज्ञांनी जो पृथ्वीभोवती फिरणारा जो वारा आहे त्या वाऱ्यासोबत पाऊस आणि वारा सोबत असतो आणि तो जेव्हा दुसऱ्या फेजवर येतो, म्हणजे दुसरी फेज ही भारतीय समुद्रावरती येते, दुसऱ्या फेजवर आणि तिसऱ्या फेजवर आल्याच्या नंतर भारतात पुन्हा जोरदार स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा पाऊस होत असतो. तर ती एम जी ओ फेज ही पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरमध्ये भारताच्या समुद्रावरती येईल, तेव्हा पुन्हा भारतावर, महाराष्ट्रावरती पुन्हा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. सध्याच्या कंडिशनला एम जी ओ फेज ही पाचव्या फेजमधून सहाव्या फेजमध्ये जाते आणि सातव्या नंतर आठव्या आणि पहिल्या आणि दुसऱ्या नंतर दुसऱ्या फेजमध्ये जेव्हा येईल तेव्हा पुन्हा पंधरा सप्टेंबरनंतर जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा सप्टेंबरच्या एंडिंगला पंचवीस सप्टेंबरच्या नंतर तीस सप्टेंबरपर्यंत पुन्हा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.